की शेळी घेणे, पाट घेणे किंवा गाभण राहणे, सहा महिन्यानंतर येणे, दोन्हीमध्ये इन्कम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पर शेळीचं कसं आहे, ते आपलं डायरेक्ट म्हणजे कायमस्वरूपी जवळ आहे.
हा.
बोकड पालनाचं म्हणजे ते व्यापार सारखं झालं.
हम्म.
बोकड बाजारातनं खरेदी करणे आणि अं, मोठं करून विकणे.
हा. बरं, हे आता किती बोकडाचा प्लांट आहे आपला
ही आता साठ बोकडाचा प्लांट आहे.
आणि याला किती गुंठे जागा लागली आहे?
ह्याला तीन गुंठे जागा लागलेली.
हम्म. नमस्कार मित्रांनो, Akshay ingale tech या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यामधील अ, कनेरी या गावामध्ये बोकड पालनाबद्दल माहितीपूर्ण अ, माहिती जाणून घेण्यासाठी. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर्वात आधी आमच्या युट्यूब फॅमिलीला आपला परिचय द्या.
माझं नाव बंडू रामारे लावण, अं, राहणार कन्हेरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
अ,
अं, लावण गोट फार्मिंगचा सर्वे सर्वा.
अ, तर मला सांगा, हे आपण अ, किती दिवसापासून बोकड पालन करतात?
हे आपलं आठ ते नऊ महिने झालं चालू केलेलं आहे.
हम्म. तर यामध्ये आपण कोणकोणचे बोकड निवडतात बोकड पालनामध्ये?
यामध्ये आपण क्रॉस बिटल, गावरान आणि उस्मानाबादी.
हम्म. हम्म. हा. तर ही बोकड पालनामध्ये आणि शेळी पालनामध्ये काय फरक आहे?
बोकड पालनामध्ये म्हणजे बोकड बोकड पालनामध्ये झटकेपट हे होऊन जात आहे आणि शेळी पालनामध्ये टाइम लागतो की शेळी घेणे, पाट घेणे किंवा गाभण राहणे, सहा महिन्यानंतर येणे, दोन्हीमध्ये इन्कम आहे.
हम्म. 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 हम्म.
पर शेळीचं कसं आहे, ते आपलं डायरेक्ट म्हणजे कायमस्वरूपी जवळ आहे.
हा.
बोकड पालनाचं म्हणजे ते व्यापार सारखं झालं.
हम्म.
बोकड बाजारातनं खरेदी करणे आणि अं, मोठं करून विकणे.
हा. बरं, हे आता किती बोकडाचा प्लांट आहे आपला
ही आता साठ बोकडाचा प्लांट आहे.
आणि याला किती गुंठे जागा लागली आहे?
ह्याला तीन गुंठे जागा लागलेली.
हम्म. या बोकड पालनामध्ये शेडची बांधणी कशी पाहिजे?
सेटची बांधणी पूर्व पश्चिम पाहिजे.
हा.
आणि कसं आहे, आपण आतमध्ये टेबल हे केलेलं आहे आणि हे म्हणजे वेगळे वेगळे खप्पे बनवलेले आहेत.
हम्म, हम्म. हा.
तर बारके मोठे सगळे म्हणजे वेगळ्या वेगळ्या खप्प्यात महिन्या महिन्याच्या हिशोबाने आपण पलटी मारतो.
हम्म. हम्म. तर बोकड वेगवेगळ्या जाती आणतात, पण किती महिन्याच्या पर्यंत बोकड आणतात आपण?
आपण बाजारातनं तीन ते चार महिन्याचे अं, खरेदी करतो.
हा. आणि आपल्याकडे प्लॅ प्लांटवर आल्यापासून किती महिन्यांनी विकतात आपण?
आपण चार महिन्याने विकतो.
हा. मग आता बाजारातून आता सध्याला बाजार भाव तर भरपूर आहे बोकडाचा, तर ते शेतकऱ्यापासून आणतात का व्यापाऱ्यापासून आणतात?
आपल्याला शेतकऱ्याकडून मिळाला शेतकऱ्याकडून, व्यापाऱ्याकडून मिळाला व्यापाऱ्याकडून.
हम्म. पण लॉटचे लॉट आहेत असतात ना?
लॉटचे लॉट आणतो.
हो. कारण आता हे पंधरा पंधराचे समजा खप येतं, तर बारीक मोठे तर आपण आणून जमत नाही ना.
हा, बारीक मोठे आणून जमत नाही, पण ते आपले जसं लॉटमध्ये राहतात तसं आपण घेत होतो, त्या हिशोबाने भरत होतो.
हम्म. हा हा. हम्म, हम्म. हम्म.
आपलं दहा किलोच्या पुढले, पंधरा किलोच्या आतमधले.
हम्म. तर यांना आणल्यापासून काय काय नियोजन करता तुम्ही?
यांना आणल्यापासून आपण डिवॉर्मिंग करतो, जंतनाशक पाजतो.
हम्म. हा.
त्याच्यानंतर त्यांना सर्दी वगैरे काय काय राहते, त्याच्यामुळे सर्दी खोकल्याचं औषध पाजतो आपण.
हम्म, हम्म, हम्म.
दोन डिवॉर्मिंग केल्यापासून दोन तास त्यांना काय खायला देत नाहीत.
हम्म. तर यांचं औषधाचं काय काय नियोजन आहे?
औषधाचं ह्यांना टॉनिक आहे.
हम्म.
ह्यांना जर डरगळ लागली तर डरगळ डरगळवरले औषध आहेत, गोळ्या बी आहेत आणि ह्यांना ताप वगैरे ह्याच्यावरले सगळे म्हणजे मेडिकलमधून आपल्याला औषध भेटते, ते घेऊन येत होतो आणि ते देतो.
हा. हम्म. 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 आणि तर आपण बघितलं आता भरपूर म्हणजे साठ सत्तर बोकडे जवळपास, तर यापैकी एखादा आजारी झाले ते कसं ओळखायचं?
हा, आपण त्याला खायला टाकलं तर ते खात नाही किंवा एखाद्या पाठीमागं उभा राहतं आणि ते दिसण्यावरून ओळख येतं, ते कुचमारल्यासारखं दिसतं, ते लगेच ओळखायचं याला काहीतरी आजार आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
मग आपण त्याचं थर्मामीटरने ताप चेक करायची.
हा.
एखाद्या वेळेस ताप वाढलेली असते, ताप वाढलेली असली तर त्यांना एक तापेवर टॅबलेट द्यायचं, तर ते दोन तास आपण बघायचं, दोन तासांनी ताप चेक करायची.
हम्म. हम्म. हा.
जर ताप जर चेक केली जर कमी झालेली असली तर मग परत काय करायची गरज नाही, ॲटोमॅटिक खायला चालू करेल.
हम्म. हम्म. हम्म.
जर ताप कमी नसली झाली तर इंजेक्शन भेटतंय, आपण त्यांना इंजेक्शन देतो, मग ते रिकवर होऊन जाते.
हम्म. हा. बर. हम्म. बरं, या आठ नऊ महिन्यात एखादं मरझड काय झाली का यांना?
आपल्या शेडवरती मरतूक अजून एक पण नाही.
हा. अं, यांना खाण्यापिण्याचं कसं नियोजन आहे?
खाण्यापिण्याचे ह्यांना सकाळी आपण खुराक देतो यांना.
हम्म.
खुराकमध्ये आपण गहू, सोयाबीन, सोया, मका आणि खपरी पेंड हे सगळे दाणे मिक्स करून देतो.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि ते खाऊन झाल्यानंतर आपण यांना सकाळी वाळला चारा देतो.
हम्म.
भुसकाट म्हणा किंवा कडबा कुट्टी म्हणा, ह्या असं ह्या प्रकार वाळला चारा देतो.
हम्म. हा. हम्म.
आणि त्यांना परत बारा वाजेपर्यंत काय देत नाही.
हम्म.
बारा नंतर एकदा त्यांना ओला चारा देतो कुटीमध्ये, ऊसाची कुटी, कड कडवा म्हणा, परत मारवेल आहे, मका आहे, ह्याची सगळी कुटी करून आपण त्यांना बारा वाजता देतो.
हम्म. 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 हा.
बारा वाजल्यानंतर आपण परत तेवढं खाल्ल्यानंतर त्यांना तीन वाजेपर्यंत देत नाहीत.
हा. हा.
तीन वाजता त्यांना डबल कुटी देतो आणि चार वाजता चार साडेचार वाजता त्यांना घास टाकतो, मेथी घास, मेथी घास, दशरथ घास, हे दोन घास टाकून देतो.
हम्म. हा. आता या चार महिन्यात, आता आपल्यापासून चार महिन्यानंतर विकतो, पण या चार महिन्यात त्यांची काय काय काळजी घ्यायला पाहिजे?
चार महिन्यात त्यांची काळजी, त्यांना अगे यांना सर्दी जास्त होती, सर्दी, डरगळ आणि ताप एवढंच लक्ष ठेवायचं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्यांना टायमिंगच्या टायमिंगला खायला टाकलं पाहिजे.
हम्म. अं, ह्यांना लक्ष कोणत्या ऋतूमध्ये जास्त द्यायला पाहिजे?
ह्यांना पावसाळ्यामध्ये लक्ष जास्त द्यावं लागतं.
हा.
पावसाळ्यामध्ये कसं आहे ते मवा वगैरे येणं म्हणजे आजारी पडणं, नक्या छलणं, हे त्यांना आजार होतात.
हा. हा. मग त्यासाठी काय काय काळजी घ्यायला लागते आपल्याला?
त्यासाठी त्यांना ते म्हणजे कोरड्या जागेवर बांधणे, ओल्या जागेवर बांधायचं नाही, त्यांची जागा स्वच्छ राहिली पाहिजे.
हम्म. हम्म. हा.
किंवा वगैरे ओलं असलं तर त्याच्यावर आपण पावडर बिवडर टाकून ते व्यवस्थित करून घेणे किंवा ओल्या जागेवर आपण जाळ करणे, या प्रकारे त्यांची काळजी घ्यावी लागते.
हम्म. हा. तरी आपले लॉट ही अं, म्हणजे कंटिन्यू चालू राहण्यासाठी आपलं नियोजन कसं आहे नेमकं?
कंटिन्यू चालू राहण्यासाठी महिन्याच्या स्टेपनं आपण माल भरतो.
हा.
जर आज पंधरा बोकड भरली तर पुढल्या पुढल्या आजच्या तारखेला म्हणजे एक महिन्याने परत पंधरा भरतो.
हम्म. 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 हम्म.
जर पहिल्या कप्प्यात आपण पंधरा बोकडं टाकतो, जर त्याला महिना झाला की त्यांना ह्या दुसऱ्या कप्प्यात टाकतो, दुसरा माल भरतो.
हा. हम्म. हम्म.
असे चारही कप्पा आपण महिन्या महिन्याच्या हिशोबाने भरून घेतो, चार कप्पे फुल करतो.
हम्म. म्हणजे चार म्हशीचे पण चार खप्पे अं, भरायचे म्हणजे.
परत एक एकरी झाला की लगेच दुसरा लॉट आपण टाकून देतो.
हम्म. हा. बरं, यामध्ये काय काय अडचणी येतात आपल्याला आता?
यामध्ये अडचणी यांना तेवढ्याच आहेत किंवा सर्दी बिर्दी यांना जास्त म्हणजे स- सर्दी आणि डरगळ एवढंच अडचण जास्त आहे, बाकी यांना जास्त अडचण नाही काय.
हम्म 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 पुन्हा लॉट खरेदी करताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे? कारण काय कुठं कुठं फसवा चालू आहे आता, कुठं आणल्यापासून बी आपले लॉट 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 मरत येतं, ते कोणी विकत आणलं, मग त्यासाठी काय काय काळजी घ्यायला पाहिजे खरेदी करताना?
त्यासाठी आपण पिल्ल बघून घेतली पाहिजेत, त्याच्यावर तेज असलं पाहिजे किंवा चांगली दूध पितीत उठलेली पाहिजे.
हम्म हा हम्म
दूध पिती असली की मग ती मरतूक जास्त होती, त्यांना दूध भेटत नाही किंवा वाढ होत नाही, त्याच्यामुळे खुरटे राहते.
हम्म हा म्हणजे खुरटे राहते तर. हम्म
त्याच्यामुळे घेताना जरा दूध दूध पितीत उठलेले पाहिजे, तेज पाहिजे अंगावरती, अशी बघून खरेदी करावं लागते.
हम्म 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 बरं, आता ही चार महिने लॉट टिकतात तर कोणा कोणाला विकतात नेमकं लॉट? शेतकऱ्याला विकतात का आपल्या व्यापाऱ्याला?
शेतकऱ्याला बी तो आपण जे आपल्या आयडी वरून येते तिथं त्यांच्यासाठी बी आपण देत होतो, किंवा असे आजूबाजूचे व्यापारी बी कधी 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 येतात, आपल्या हिसाबात बसले आपण त्यांना देऊन टाकतो.
हा हा हम्म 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 आता कायला करायचे बोकड पालन समजा, तर त्यांसाठी काय काय मिळेल आपल्याकडून?
हा, आपल्याकडून त्यांना पाट बी भेटू शकते आणि बोकडं पण भेटू शकतो.
हा म्हणजे बोकड पण भेटू शकते आणि हम्म
बोक आपण दहा किलो ते पंधरा किलोच्या मधलं बोकड देतो.
हा
आता पा पाठीमागे आपण एक लॉट दिलेला आहे चाळीस पिल्ल्याचा, अख्खा लॉट दिला जाते गावामध्ये, तर त्यांनी लॉट बी घेऊन गेलेत, त्यांना व्यवस्थित व्यवस्थित दिला बी आणि बोकडं सगळे व्यवस्थित आहेत बी.
हम्म बर हम्म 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 हा आणि बाटी बरोबर मार्गदर्शन पण देत असताना, कारण काय अडचण आता नवीनला तर काय माहित नसतं.
हा, मग काय अडचण आली ते फोन करतात वगैरे असं असं होतंय किंवा डरगळ लागायला लागली, आपण सांगतो तुम्ही असं असं करा, त्यांना हे टॅबलेट द्या, असं करा, हे औषध द्या म्हणून आपण सांगतो त्यांना.
हा हम्म हम्म हा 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 हम्म. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर बोकड पालन करायचं असेल तर या सरांचा आम्ही स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यांना फोन करून आपण लॉट बी घेऊ शकता किंवा पाटी शिळी बी घेऊ शकता, यांच्याकडून मोफत तुम्हाला मार्गदर्शन बी भेटेल. आणि जर आणखीन माहिती हवी असेल तर सरांना फोन करून आपण या प्लॅन्टवर भेट बी देऊ शकता. आता यामध्ये आणखीन लसीकरण काय करावं लागतं का आपल्याला?
हा, लसीकरण करतोच ना आपण, म्हणजे पीपीआर करून घेतो.
हा हम्म
पीपीआर आपल्याला म्हणजे लहान पिल्लांना जमत नाही, म्हणजे चार पाच महिन्याच्या पुढल्या पिल्लांना आपण पीपीआर करून घेतो.
हम्म त्याचा काय फायदा होतो नेमका?
त्याचा फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि म्हणजे जास्त म्हणजे आजारी पडत नाही, रोग निरोगी राहतात जरा.
हा बर, म्हणजे निरोगी राहतात म्हणायचं. हम्म
आणि ते प्रत्येकी म्हणजे सहा महिन्याला केले तरी चालते.
बरं, जास्त कोणत्या बोकडा तुमचं भर आहे, म्हणजे बोकड पालनावर जास्त कोणत्या जातीचे बोकड पालन करतात?
आपल्याकडे म्हणजे जास्तीत जास्त उस्मानाबादी आणि गावरान हा बिटल फक्त आपल्याकडे फक्त थोडेफार नग राहतात, जास्तीत जास्त आपण गावरान आणि उस्मानाबादी, उस्मानाबादी बोकडांना मागणी जास्त राहते.
हा हम्म म्हणजे काय त्यांचं मग व ही काय आहे नेमकं?
म्हणजे ते आपल्यापाशी झाडपाला वगैरे काय असेल त्यांना काही म्हणजे खाण्यामध्ये दिलं तर ते खाते, किंवा त्यांचं म्हणजे कसं आहे वातावरण आपल्या इकडे सूट होतं त्यांना, त्याच्यामुळं त्या त्याच्यासाठी मागणी भरपूर आहे.
हम्म हा बर, बोकड पालनामधील महत्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला पण बोकड पालन करायचं असेल किंवा काही अडचण असेल तर या सरांचा नंबर आम्ही स्क्रीनवर दिला आहे, यांना फोन करून आपण माहिती विचारू शकता किंवा लॉट पण खरेदी करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा व आमचे चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.